नमस्कार, माझ्या व्हिडिओमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ या गुरु शब्दाने आपण आपल्या व्हिडिओची सुरुवात करत आहोत. तुम्ही सगळ्यांनी टायटल बघितलेलं असेल, अत्यंत उपयुक्त माहिती मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे, त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघायचा आहे. सगळ्यात पहिले तर सगळं सोंग करता येतं पण पैशाचं सोंग कधीच करता येत नाही. आपण अपार अशी मेहनत करतो तरीसुद्धा आपल्या घरामध्ये पैसा टिकत नाही. त्याच्यासाठी आपण अशा काही चुका तर करत नाही ना ज्याने माता लक्ष्मी नाराज होते व आपल्या घरामधला पैसा जो आहे तो बाहेर जात असतो. तेच आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहे. त्याचबरोबर असे काही उपाय बघणार आहोत की ज्याने सदैव आपल्या घरामध्ये जे माता लक्ष्मी स्थिर राहण्यासाठी मदत होईल. आपण नेहमी व्यवहार करत असतो आणि व्यवहारामध्ये आपण कोणत्या हाताने पैसा द्यावा, कोणते नियम पाळावे, संपूर्ण माहिती जी आहे ते आपण आता पुढे बघणार आहोत. सगळ्यात पहिले तर तुम्हाला काय करायचं आहे की आपण जेव्हा कधीसुद्धा कोणताही व्यवहार करायचा असेल, सगळ्यात पहिले दिवसाचा जेव्हा व्यवहार करणार आहोत तेव्हा आपल्याला उजव्या हाताने समोरच्याला पैसा द्यायचा असतो. त्याने काय होते की आपल्या पैशामध्ये वाढ होते व अनेक प्रकारच्या समस्या ज्या आहेत ती निर्माण होत नसतात. त्याचबरोबर तुम्हाला काय करायचं की घरामध्ये जर लहान मुलं खेळत असतील पैशासोबत तर त्यांना कधीसुद्धा पैसे खेळायला द्यायचे नाही आहेत. कारण काय होतं की ते लहान असतात, त्यांना कळत नसतं, ते काय करतात की कॉईन वगैरे असेल तर त्यावर ते बसतात, फेकतात, कधी पायसुद्धा पडतो. या सगळ्या गोष्टी जेव्हा होत असतात तेव्हा माता लक्ष्मी नाराज होते व आपल्या घरामधला जो पैसा जो आहे तो बाहेर पडायला लागतो. त्याचबरोबर दुसरी गोष्ट अशी आहे की तुम्हाला कधीसुद्धा पैसा देताना त्याला जे आहे मुडप मारूनच द्यायची आहे, म्हणजे त्याची घडी घालून द्यायची आहे. घडी उकलून जर पैसा आपण दिला तर आपल्या घरातला पैसा जो आहे तो पाण्यासारखा बाहेर वाहत जातो. त्याच्यामुळे कधीसुद्धा पैसा देताना तुम्हाला घडी घालून जर पैसा दिला तर वास्तुशास्त्र सांगते की पैसा टिकण्यासाठी खूप चांगल्या पद्धतीने फायदा होत असतो. तर आता पुढे आपण बघणार आहोत की अशा कोणते कोणते उपाय आहेत ज्याने माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये सदैव टिकून राहावी व आपल्याला पैशाची चणचण जी आहे ती भासणार नाही. तर सगळ्यात पहिला उपाय म्हणजे असा आहे की आपल्या घरामध्ये जे के कोणतीही नोट असो, म्हणजेच की पाच, दहा, वीस, पंधरा, सॉरी पन्नास, शंभर, दोनशे, पाचशे ह्या सगळ्या नोटा ज्या असतात ना त्याला कधीसुद्धा अशा उघड्या करून ठेवायची नाही, त्याची घडी घालून ठेवायची आहे. आणि त्याचबरोबर त्यांच्यासोबत तुम्हाला काय करायचं की मगज बिया ज्या आहेत त्या अनेक दुकानामध्ये मिळत असतात. मगज बिया घरी आणायच्या आहेत आणि त्याची पावडर तयार करायची आहे. पावडर तयार केल्यानंतर तुम्हाला त्या नोटांची घडी घातल्यानंतर त्याला ती प्रत्येक नोटाला जी आहे मगज बिया जी लावायची आहे, ही पावडर तुम्हाला लावून ठेवायची आहे. त्याचबरोबर त्याला हळदी कुंकू लावायचं आहे आणि हे एका लाल कापड लाड लाल जे कापड असते त्यामध्ये बांधायचं आहे. तुम्ही हे तिजोरी ठेवू शकता किंवा मग तुमच्या पॉकेटमध्ये सुद्धा नाही लाल कापड बांधलं तरी सुद्धा ठेवू शकता. फक्त मगज बियांची पावडर जी आहे त्याला लावायची. आता हे का लावायचं आहे तर याच्या मागचं कारण काय सांगते, वास्तुशास्त्र काय म्हणते तर ते म्हणतात की जर तुमचं शुक्र मजबूत असेल तर अनेक पैसा जे आहे तुमच्याकडे आकर्षित होत असतो, पैसा कुठून कुठून तरी येत असतो, घरामधला पैसा जे आहे तो कधी संपत नाही. तुम्हाला माहीत असेल तर शुक्र जे आहे आपल्या आयुष्यात जर असेल तर आपल्याला कधीही धनाची हानी तर होतच नाही, पण खूप मोठ्या प्रमाणात लक्झरी आयुष्य जे आहे ते जगण्यासाठी मिळते. म्हणजे अनेक गोष्टी ज्या असतात ज्या आपल्याकडं खूप मोठ्या प्रमाणात असतात, जसे की गाडी, बंगला, ह्या सगळ्या ज्या गोष्टी असतात त्या आकर्षित होण्यासाठी शुक्र आपला मजबूत असणं खूप महत्त्वाचं आहे. त्याच्यामुळं शुक्र जर तुम्हाला मजबूत करायचं असेल तर मगज बियांचा जर वापर आपण आपल्या पैशावर केला तर खूप चांगल्या पद्धतीने शुक्र जे आहे ते मजबूत होते व माता लक्ष्मी जे आहे त्या ठिकाणी स्थिर राहण्यासाठी मदत होत असते. त्याचबरोबर तुम्हाला काय करायचं आहे बघा, आपल्या रोजच्या जीवनामध्ये थोडासा आहारात बदल सुद्धा करायचा आहे. एक गोष्ट तुम्हाला आहारात नेहमीच घ्यायची ती म्हणजे मगज बियाच. मगज बिया जर तुम्ही करत्या माणसाचे म्हणजे जे पैसे कमवत आहे त्यांच्या आहारात घातल्या किंवा मग घरी असणारे लोकसुद्धा याला सेवन करू शकतात. भरपूरशा मिठाईमध्ये तुम्ही मगज बिया बघितलेल्या असाल, लाडूमध्ये, मिठाईमध्ये मगज बिया जे आहे मोठ्या प्रमाणात टाकले जातात, कारण ही माता लक्ष्मीचं कुठेतरी प्रतीक मानलं जातं. त्याचबरोबर शुक्रसुद्धा याने मजबूत होतो, त्याच्यामुळे व्यवसायात धंद्यात जे आहे प्रगती होत असते. त्याच्यामुळे हे जे मोठे मोठे उद्योग वगैरे व उद्योग करणारे लोक जे असतात ते त्याचा वापर करत असतात. तर तुम्हाला काय करायचं आहे, तुमच्या जे करता कोणी असेल त्याच्यामध्ये आहारामध्ये थोडंसं मगज बिया जे आहे ते त्यांना देऊ शकता तुम्ही. त्याचबरोबर तुम्हाला घरामध्ये जे आहे वर्षभरासाठी साठवून ठेवायचे आहे. काचेच्या बरणीमध्ये मगज बिया जर ठेवल्या तर वास्तुशास्त्रानुसार असं म्हणतात की माता लक्ष्मी तिथे ती स्थिर राहते व घरामध्ये जे हे बरकत राहण्यासाठी सुद्धा फायदा होत असतो. आता पुढे आपण बघणार आहोत की पैसे द्यायचे काही नियम आहे, माता लक्ष्मी स्थिर राहण्यासाठी काही नियम सांगितलेले आहेत, ते कशा पद्धतीचे आहेत ते सुद्धा आपण बघणार आहोत. तर सगळ्यात पहिले नियम आपला कोणता आहे तर असं सांगण्यात आलेलं आहे, जेव्हा आपण कोणताही व्यवहार करू तर काय करायचं आहे की कोणताही व्यवहार करत असेल तेव्हा कोणत्याही प्रकारचा पहिला कॉईन जो असतो म्हणजे की तुमच्या खिशामध्ये कोणत्याही प्रकारचा कॉईन असू शकतो, तर ते कॉईन जे आहे ना तुम्हाला ते व्यवहारासाठी द्यायचं नाहीये. की कोणतीही महागाची गोष्ट असो किंवा स्वस्ताची गोष्ट असो, तुम्हाला कॉईन जे आहे ना तिथे द्यायचं नाहीये. तुम्ही कोणत्याही प्रकारची नोट जी आहे तिथे देऊ शकता आणि ती घडी घालूनच द्यायची आहे. त्याचबरोबर उजव्या हाताने तुम्हाला पैसा समोरच्याला द्यायचा आहे. त्याचबरोबर तुम्हाला काय करायचं आहे, जेव्हा तुम्ही कोणता व्यवहार करण्यासाठी बाहेर जात असाल तेव्हा खिशामध्ये दिवसभर तुमच्या एक दोन तास तरी तुमच्या खिशामध्ये कॉईन ठेवायचा आहे आणि मगच दिवसातून तुम्ही घराबाहेर पडायचं आहे. बरेचसे लोक आहे की आता फोनपेच आहे म्हणून पैसेच घेऊन जात नाही, तर असं बिलकुल करायचं नसतं. तुमचं पॉकेट असो, खिसा असो, त्यामध्ये एक कॉईन तुम्ही नेहमी ठेवा. असं केल्याने माता लक्ष्मी स्थिर राहते व कॉईनला खूप महत्त्व आहे. आपण पूजा करण्यासाठी सुद्धा कॉईन्स जे आहे ते दिले जातात. कुठे देणगीसुद्धा द्यायची असेल तर एक कॉईन जे आहे त्याच्यावर वाढवले जाते. उदाहरण जसे अकरा, एकवीस असे रुपये असू शकतात. त्यामध्ये माता लक्ष्मीचं खूप मोठं प्रगतीचं लक्षण मानलं जातं. त्याच्यामुळं कॉईन जे आहे ना तुम्हाला तुमच्या खिशामध्ये, पर्समध्ये, जुन्या पर्स जरी असतील ना तुमच्या, जे तुम्ही वापरत नाही आहेत, नवीन घेतली आणि ती तशीच ठेवली असेल, त्यामध्ये सुद्धा तुम्हाला कॉईन टाकून ठेवायचं आहे. रिकामी पर्स कधीसुद्धा तुम्हाला घरामध्ये ठेवायचं नाही. कोणत्याही प्रकारचं पॉकेट असो ते रिकामं ठेवू नका. त्यामध्ये एकतरी एक रुपया टाकून ठेवा किंवा कोणत्याही प्रकारचं कॉईन जे आहे तुम्हाला त्यामध्ये घालून ठेवायचं आहे. त्याचबरोबर आता पुढे आपण बघणार आहोत तर वास्तुशास्त्रानुसार आणि अत्यंत महत्त्वाचा असा उपाय सांगितलेला आहे, तो मी तुम्हाला आता सांगते. तर तुम्हाला काय करायचं आहे, एक चांदीची डब्बी घ्यायची आहे. चांदीच्या डब्बीमध्ये तुम्ही मगज बिया पाच किंवा सात टाकू शकता. याने शुक्र खूप मजबूत होते व पैसा जे आहे आकर्षित आपल्याकडे होत असतो. तर तुम्हाला काय करायचं आहे, घ्यायचं आहे. त्याचबरोबर त्याच्यावर हळदी कुंकू घालायचं आहे. हळदी कुंकू लावल्यानंतर तुम्हाला लाल कपड्यामध्ये जे आहे ते हे बांधून ठेवायचं आहे. तुम्ही पर्समध्ये ठेवू शकता, तुमच्या तिजोरीत ठेवू शकता. पैसा कुठेही इकडं तिकडं ठेवू नका, फ्रीजच्या खिशामध्ये ठेवू नका. त्याचबरोबर कोणत्याही डब्बीत डब्यात तुम्हाला पैसे ठेवायचे नाही. तर तुम्हाला काय करायचं आहे की तिजोरीमध्येच पैसा जेवढे कॉईन असतील तुमचे, एक रुपया असो कितीही कॉईन असो, तर ते एका ठिकाणी ठेवा. त्याच्यामुळे माता लक्ष्मी स्थिर राहते. त्याबरोबर तुम्हाला काय करायचं आहे, ही जी डब्बी आहे तर ती तुम्हाला लाल कपड्यामध्ये बांधायची आहे आणि तुमच्या तिजोरीत वगैरे तुम्ही ठेवू शकता. त्याचबरोबर आता बरेचसे लोक म्हणतील की आमच्याकडे एवढे पैसे नाहीत की आम्ही चांदीची डब्बी वगैरे करू शकतो. तर तुम्हाला काय करायचं आहे, वीस रुपयाची नोट घ्यायची आहे. वीस रुपयाची नोट घेतल्यानंतर त्याला छान पद्धतीने क गडी घालायची आहे. त्यावर तुम्हाला मगज बिया जे आहे त्या नोटमध्ये ठेवायचे आहे. तुम्ही पाच किंवा सात मगज बिया जे आहे त्याच्यावर ठेवू शकता. आणि हे हे जे आहे लाल धाग्याने तुम्हाला बांधायचं आहे किंवा लाल कपड्याने तुम्हाला पूर्णपणे त्याची घडी जी आहे ती बांधून ठेवायची आहे. ही जी नोट आहे तुम्ही ती तिजोरीत ठेवू शकता किंवा मग तुमच्या पर्समध्ये जिथे तुम्ही कुठे पैसा ठेवत असाल त्या ठिकाणी ठेवा. त्याने माता लक्ष्मी स्थिर राहते व घरामध्ये पैसा जो आहे मोठ्या प्रमाणात येण्यासाठी खूप चांगल्या पद्धतीने मदत होत असते. हा उपाय खूप असरदार आहे, नक्कीच करून बघा. आणि जर तुम्ही करत असाल तर कमेंट करून सुद्धा मला नक्की तुम्हाला सांगायचा आहे. त्याचबरोबर हे सगळे उपाय जे आपण बघितलेले आहेत ते अत्यंत असरदार आहेत आणि खूप चांगल्या पद्धतीने याने फायदा होणार आहे. त्याच्यामुळे नक्की तुम्हाला करायचे आहे. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. एक छोटीशी कमेंट करून मला नक्की सांगा तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला. परत भेटूया अशा छोट्याशा व्हिडिओ.